नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या अकराव्या म्हणजे शनी ग्रहाच्या कुंभ राशीच्या डिसेंबर दोन हजार चोवीस या शेवटच्या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण आपल्या चंद्र राशी जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला जाणवत असतात, मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला माहिती करून घेऊया डिसेंबर महिना कुंभ राशीसाठी नक्की कसा असणार आहे, काय असणार आहेत त्या ग्रहांचे खेळ. सध्या शनी ग्रहाचा आपल्याच राशीमधून गोचर भ्रमण सुरू आहे आणि गेल्या महिन्यापासून शनी ग्रह झाला आहे मार्गी. याचं मार्गी भवन अगदी सुरू राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. शनीच्या मार्गी होण्यामुळे आपल्यातला जोश, उत्साह, काम करण्याचा एक स्वतंत्र असा बाणेदारपणा पुन्हा एकदा कामाला लागणार आहे या डिसेंबर महिन्यापासून. त्यातच आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह दोन ते अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत राहणार आहे शनीच्याच मकर राशीमध्ये कुंडलीच्या बाराव्या घरात. शुक्र हा एकमेव असा ग्रह आहे की जो बाराव्या घरात राहून सुद्धा सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान याची अनुभूती आपल्या राशीला मात्र देत असतो. हा डिसेंबर महिन्यामध्ये, या डिसेंबर महिन्यात शनी, शुक्र, बुध, रवी हे चारही ग्रह दिग्बली होऊन आपल्या राशीच्या जातकांना शुभ फळं देणार आहे. म्हणजे जातक म्हणजे स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध सगळे. बुधग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह असून संपूर्ण महिन्याभरासाठी कुंडलीच्या दहाव्या म्हणजे कर्मस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे आणि त्याला साथ पहिल्या पंधरवड्यामध्ये पंधरा डिसेंबर पर्यंत रवी करणार आहे, बुध आदित्य हा शुभयोग तयार करून. कुंडलीमधील दहावं घर हे केंद्रस्थान असल्यामुळे या बुध रवीचा शुभ शुभ योग आपल्या कार्यातील सुरू असलेल्या अडचणी दूर करायला खूप सुंदर मदत करेल. सरकारी कामं व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी उच्च सरकारी अधिकारी, राजकीय व्यक्ती यांची साथ सुद्धा मिळवून देईल. तर काही सरकारी कामं मिळवण्यासाठी सुद्धा मदत करेल आपल्या व्यावसायिक मंडळींना. मोठी कामं जी विलंबाने चालतात, मोठ्या आर्थिक बजेटची असतात, अशा कामांना मिळवण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम असल्यामुळे त्या दृष्टीने अवश्य थोडे अधिकचे प्रयत्न वाढवा, त्यामध्ये एकही संधी सोडू नका.
रिसर्च अँड डेव्हलपमेंट, रस्त्याची कामं, बांधकाम, medical, pharmaceutical, hotel, banking, share market अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी पूर्ण वेळ कार्यरत आहेत अशांना, अशा क्षेत्रात व्यवसाय करत असलेल्या मंडळींना, आपल्या राशीच्या जातकांना हा महिना विशेष लाभ मिळवून द्यायला मदत करेल. यामध्ये नवीन कामं मिळवण्यासाठी केलेल्या आपल्या प्रयत्नांना सुद्धा चांगलं यश मिळेल. तर नोकरदार मंडळींना सुद्धा हा महिना शुभ आणि लाभाचा राहणार आहे. नवीन नोकरी मिळावी यासाठी प्रयत्नशील असलेल्या आपल्या राशीच्या मंडळीने अवश्य आपले प्रयत्न जोरकसपणे वाढवावेत. चांगली संधी मिळण्याचा योग सुरू झालेला आहे. बुध आणि रवीची साथ आहे, त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये आपले चांगले अपेक्षित यश मिळेल. पंचम स्थान हे उच्च विद्याभ्यास, संतती, प्रेमसंबंध यासाठी पूर्णपणे अभ्यासलं जातं. त्यामुळे या संपूर्ण महिन्यात या पंचम स्थानाचा स्वामीग्रह बुध हा बुधग्रह कुंडलीच्या दहाव्या केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करतोय, कर्मस्थानातून. त्यामुळे विद्यार्थ्यांना हा महिना विद्या अभ्यासासाठी तर उत्तम राहणारच आहे. उलट या काळात जर कॅम्पस प्लेसमेंट सिलेक्शन असेल तर त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळायला मदत करेल. नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध जुळून येतील, याचा लाभ आपल्या कार्याच्या अनुषंगाने सुद्धा उत्तम राहील. या नवीन नात्यांचा आपल्या कार्याला अजून पुढे नेण्यासाठी सुंदर होईल उपयोग. तर या काळामध्ये जुळून आलेली काही नाजूक नाती जीवनभर आपल्याला साथ सुद्धा देतील. मनासारखा जोडीदार, जीवनाचा साथीदार मिळवून द्यायला सध्याचे हे ग्रहयोग आपल्या राशीला उत्तम अशी साथ सोबत करताना दिसत आहे, ज्याचा अवश्य आपण वापर करू शकता, उपयोग करू शकता. जे विद्यार्थी मल्टीमीडिया, पत्रकारिता, journalism, accounting, business development, business consultant, law, I T, research and development म्हणजे आर एन डी किंवा चार्टर्ड अकाउंटंट, कॉमर्समधला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रयोग आहे तो chartered accountant, tax consultant, photography, hotel management, event management अशा विषयामध्ये जी मंडळी शिक्षण घेत आहेत, करिअर करतायत किंवा नव्याने अशा विषयात शिक्षण घेण्याच्या विचारात आहेत, त्यांच्यासाठी हा महिना शुभ राहणार आहे. अवश्य आपण त्या दृष्टीने विचार करू शकता, आखणी करू शकता, निर्णय घेऊ शकता. तर ज्यांना शिकत शिकत या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे, सुरुवात करायची आहे, थोडीफार कमवायला सुरुवात करायची आहे, काम करायला, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे अशा प्रकारचा डिसिजन घेण्यासाठी. साडेसातीच्या या दुसऱ्या पर्वकाळामध्ये व्यक्तीला आपल्या खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये मात्र फार काळजी घ्यावी लागते. आरोग्याच्या काही समस्या सुरू असतील तर योग्य औषध उपचार याबरोबरच खाण्यापिण्याचे पथ्य सांभाळणं फार महत्त्वाचं राहतं. याच काळामध्ये सुरू असलेल्या आपल्या कार्याच्या व्यवस्थेमध्ये अचानकपणे अडचणी सुद्धा उद्भवतात. एखादं काम क्षुल्लक कारणावरून कधी कधी बंद सुद्धा पडतं, तर त्यातला वेग काही वेळेला कमी होतो. नियोजन केलेल्या कामातील अडचणी वाढायला लागतात आणि वेळेचा व पैशाचा अपव्यय सुद्धा वाढतो. मात्र गेल्या महिन्यात शनीच्या मार्गी झाल्यामुळे कामातला आपला उत्साह आणि वेग हळूहळू का होईना पण या महिन्यापासून वाढायला मदत होईल. याचा अनुभव आपल्याला या पुढच्या चार महिन्यात उत्तम येईल. मार्गी झालेला हा शनी आपल्या प्रथम स्थानातच मार्गी होत आहे. प्रथम स्थान म्हणजे काय तर व्यक्तिमत्व, स्वतःचं अस्तित्व. त्यामुळे आपल्या कुंभ राशीचा साठी हा कालखंड आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी फार महत्त्वाचा असणार आहे. कारण प्रथम स्थानातील शनीचं गोचर भ्रमण हे व्यक्तीला बऱ्याचदा आळशी बनवतं. त्यामुळे कामावरचा परिणाम वेगळ्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने होऊन कामं आपल्यामुळे एकतर पुढे पुढे जातात किंवा दिलेल्या वेळेत पूर्ण न होतात आणि आपलं नुकसान करतात. त्यामुळे आपल्या स्वभावातला चिडचिडापणा पण वाढतो आणि आपल्यासोबत असलेल्या लोकांशी जो संबंध आहे तो काही वेळेला बिघडतो सुद्धा. त्यांच्याशी म्हणावं तसे सूर जुळताना दिसत नाही. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने म्हणावी तशी लोकांची साथ मग आपल्याला मिळेनाशी होते. आपल्या या स्वभावामुळे काही वेळेला लोक जे आपल्याशी जोडलेले आहेत कामाच्या निमित्ताने, कार्याच्या निमित्ताने, ते आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करतात किंवा म्हणावं तसं सपोर्ट नाही करत. या काळामध्ये मात्र आपल्याला आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं आवश्यकच राहतं. विशेष करून मानसिक ताणतणाव, स्किन इन्फेक्शन, कफजन्य आजार, सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, लिक्विड इन्फेक्शन सांभाळायचं आहे, अवश्य सांभाळा. एकंदरीत काय तर आपल्या स्वभावातला आणि दिसण्यातला चार्म जो आहे तो थोडा कमी व्हायला लागतो. या सगळ्या अशुभ गोष्टींचा असणारा अशुभ प्रभाव शनीच्या मार्गी होण्यामुळे मात्र या डिसेंबर महिन्यापासून थोडा थोडा बदलायला लागेल, तसा अनुभव यायला लागेल. त्यामुळे अवश्य हा बदल स्वीकारा आणि लक्ष द्या. आपल्यामधील ही नकारात्मकता कमी होऊन आपल्यातली सकारात्मकता वाढवायला हा मार्गी शनी मदत करतोय या डिसेंबर महिन्यात. आणि म्हणूनच या कालखंडात आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करणं महत्त्वाचंच राहणार आहे. त्यासाठी जाणीवपूर्वक आपण काम केल्यास त्याचा शुभ परिणाम त्या काळापासून मिळायला लागतील, अगदी साडेसाती असली तरी. आपल्या आरोग्यावर लक्ष देणं, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी कमी करणं, शक्य झालं तर चांगल्या डायटिशियनचा अवश्य सल्ला घेणं, व्यायाम, योग हे करत राहणं आपल्यासाठी उत्तम राहील. जे काही आपण काम करणार असाल त्याचं आधीपासून नियोजन करून ठेवा. प्लॅनिंग, ब्लू प्रिंट्स म्हणतो आपण त्याला. लोकांशी संबंध वाढवण्यासाठी आणि विविध मार्गाने आपल्याला ते प्रयत्न करायचे. शक्य झालं तर या काळात आपल्या व्यक्तिमत्व विकासावरती भर देणं. शनी हा बाराव्या घराचा सुद्धा स्वामीग्रह असल्यामुळे शनीच्या या मार्गी होण्यामुळे या डिसेंबर महिन्यापासून एक मोठा बदल म्हणजे काय तर व्यवसाय, नोकरी, शिक्षण यासाठी परदेशाशी संबंध निर्माण करणं, तशी संधी घेणं हे सुद्धा अनुकूल राहणार आहे आपल्या मंडळींसाठी. याचा लाभ जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांना या काळात अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तेव्हा अवश्य या मंडळींनी या संधीवर लक्ष ठेवा आणि त्या प्रकारचं नियोजन सुद्धा करा. शनीचे हे मार्गी होणं म्हणजे शनी कुंडलीच्या दुसऱ्या घराच्या दिशेने मार्गक्रमण सुरू करतो, त्याची सुरुवात करतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी, आर्थिक व्यवस्थेसाठी, गुंतवणुकीसाठी अवश्य आपण नियोजन आणि कृती करू शकता.
जे कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यासाठी आपल्याला भविष्यात उत्तम प्रतिसाद मिळवून द्यायला मदत करेल, पण कृती मात्र आत्तापासून सुरू करणं आवश्यक आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपण या काळात आपल्या परीने अगदी व्यवस्थित आणि यशस्वीपणे पार पाडू शकाल, त्यामुळे ती चिंता आता कमी करायला हरकत नाही. आपलं कार्यकर्तृत्व, आपलं मुद्देसूद बोलणं या काळामध्ये अजून प्रभावीपणे आपण मांडून समोरच्या व्यक्तींवर, समाजावर आपले योग्य अशी सकारात्मक छाप पाडण्यात हमखास यशस्वी होऊ शकतात. त्यामुळे काही जणांनी या काळात जर परदेशी भाषेचा, कम्युनिकेशन स्किलचा अभ्यास केला तर त्याचा लाभ भविष्यामध्ये करिअरमध्ये, करिअर डेव्हलपमेंटमध्ये उत्तम होण्याची शक्यता वाढते आहे. तसेच ज्यांना अकाउंटिंग, लॉ, कायदा, शेती, शेतीपूरक व्यवसाय, इन्व्हेस्टमेंट किंवा investment consulting, tax consulting, share market आणि शेअर मार्केटमध्ये असणारं पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, बांधकाम साहित्याची विक्री, बांधकाम, खाणकाम, कोळसा, लोखंड, तेल, पेट्रोकेमिकल, शेतीची अवजारं, petrol pump, developer, construction, civil engineering, mechanical engineering अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी काम करतात, त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल किंवा या क्षेत्रात करिअर करायचं आहे किंवा करिअर सुरू आहे त्यांनी अवश्य आपल्या या सगळ्या गोष्टींवरती फोकस राहायचं आहे. खूप सुंदर प्रतिसाद मिळणारा कालखंड आहे. तसेच जी मंडळी या क्षेत्रात आधीपासून कार्यरत आहे त्यामुळे काही नवीन संधीसुद्धा जर आपल्याला याच्यामध्ये वाढवायच्या असतील तर अवश्य शोधा. नवीन नोकरीची संधी, तसेच असलेल्या नोकरीत प्रमोशन, पगारवाढ, मनासारखी बदली, ट्रान्सफर यासाठी मार्गी शनी आपल्याला विशेष अनुकूल राहतो आहे. मात्र या सगळ्यांसाठी आपल्याला अधिकची मेहनत मात्र घ्यावी लागणार आहे, कारण मेहनतीला शॉर्टकट नसतो. हे सगळे शुभ आणि सकारात्मक परिणाम मार्गी शनी निर्माण करत असला तरी कुंडलीच्या सहाव्या घरातील नीच राशीतला मंगळ ग्रह सुद्धा बऱ्याच काळासाठी अशुभ परिणाम देणार आहे. त्याकडे लक्ष द्यायचं आहे. विशेष करून त्याची अशुभ दृष्टी बाराव्या आणि पहिल्या घरावर पडत असल्यामुळे आपल्याला आपल्या आर्थिक खर्चावरती नियंत्रण ठेवायचे करकचून. नको तिथे होणारा वायफळ खर्च आधी लक्षात घ्या आणि तो सांभाळा, कंट्रोल करा. घरातील सदस्यांच्या आरोग्यावर जरा जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. बारीक बारीक कुरबुरींकडे दुर्लक्ष करू नका. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. चोरी, फसवणूक, महत्त्वाच्या वस्तू गहाळ होणं यापासून सांभाळायचं आहे, लक्ष ठेवा. तर स्वतःच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवा, कारण प्रथम स्थानावरती मंगळाची दृष्टी आहे. तसेच वाहन चालवताना काळजी घ्या. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे स्वतंत्र, तो अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा रीतीने वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आप आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या वास्तूतलं गूढ शोधायचं असल्यास वास पत्रिकेतलं, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याच्या आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
या महिन्यातल्या शेअर मार्केटचा विचार केला, गुंतवणुकीला banking, pharma, infra, steel, oil, I T, chemical हे बरेचसे सेक्टर फायदा मिळवून द्यायला तयार आहेतच. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना आर्थिक लाभ मिळवून द्यायला सक्षम राहणार आहे. त्यामुळे पूर्ण त्याच्यावरती लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. अवश्य काही नवीन चांगल्या स्क्रिप्ट शेअर मार्केटमधल्या अभ्यासा आणि त्याच्याकडेही लक्ष द्या. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. राशी भविष्य आपण चंद्राचं पाहतो, म्हणजे महिन्याचं पाहतोय, त्यामुळे चंद्राचं गोचर भ्रमण यामध्ये अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. हे गोचर भ्रमण महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसात सगळ्या बारा घरातून बारा राशीतून होत असतो, कारण सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी बदलतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा त्या दिवसामध्ये आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपण घेत असलेल्या निर्णयाची. या महिन्याचा विचार केला, चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहेत. त्या तारखा असणार आहेत पाच, सहा, अठरा, एकोणीस, तेवीस, चोवीस. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय तर सावधानता ठेवा. आपल्या आरोग्याकडे या काळात जरा जास्त लक्ष द्या. चंद्राचं जे शुभ भ्रमण आहे ते या महिन्यामध्ये असणार आहे एक ते चार, सात ते सतरा, वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची, मौल्यवान वस्तू खरेदी करायचे, महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, तर अवश्य या तारखांचा आपण वापर आणि विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली देतच असतो. या वेळेला करिअर आणि विवाह संदर्भातले काही सुंदर व्हिडिओ दिलेले अवश्य पहा. शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात शनिग्रहाचा मंत्र ओम शनिदेवाय नमः एक माळ अवश्य पठण करा, किंवा शनीचा जो कुठला मंत्र आपण करत असाल तो अवश्य एक माळ पठणामध्ये ठेवा. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र हे अवश्य पठणात ठेवाच. तर मंडळी, ही होती कुंभ राशीची या डिसेंबर महिन्यातली माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा आणि पुस्तक घरपोच अवश्य मिळवा. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये कार्यालयामध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र याची सुद्धा आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आम्ही घेऊन आलेलो आहोत ते सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्र, यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून डाव्या हाताने घंटानाद करत उजव्या हाताने प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूला हा अग्नी दर्शवणं सकाळ संध्याकाळ किंवा जमेल त्या वेळेमध्ये, आणि एखादा शुभ मंत्र पठण करणं, जसं की सर्व मंगल मांगल्ये, तर या मंत्राचं पठण करत हा अग्नी घंटा नाद करत संपूर्ण वास्तूला दाखवणं आणि आपल्या वास्तूतली शुभ ऊर्जा सकारात्मक करणं अतिशय सुंदर, साधा, सोपा, तितकाच प्रभावी उपाय करण्यासाठी हे पात्र आपल्याला मागवायचं असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा कुंभ राशीसाठी राहणारा डिसेंबर महिना अर्थातच तो आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.